नमस्कार मित्रांनो, welcome back to my channel. आज मी आपणासाठी घेऊन आले आहे गुढीपाडवा सणाबद्दल पारंपरिक माहिती. आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. चला तर मग सुरू करूयात. गुढीपाडवा हा हिंदू नववर्षाचा पहिला दिवस आहे. हा सण दरवर्षी चैत्र शुद्ध प्रतिपदेला साजरा केला जातो. संपूर्ण भारतात तसेच विशेषतः महाराष्ट्रात हा सण मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. marathi नववर्षाचे स्वागत करण्यासाठी घराच्या दारासमोर gudhi उभारली जाते. दारासमोर रांगोळ्या भरल्या जातात, तसेच दारात तोरण देखील बांधले जाते. गुढीसाठी लांब बांबूची काठी वापरली जाते. काठीच्या टोकाला रेशमी कापड बांधून त्यावर कडुलिंबाच्या आंब्याच्या डहाळ्या, झेंडूच्या फुलांचा हार तसेच साखरेचा हार बांधून त्यावर कलश किंवा तांब्याचा गडू ठेवला जातो. gudhi ही विजयाचे आणि समृद्धीचे एक प्रतीक मानले जाते. असे म्हणतात की या दिवशी भगवान श्रीराम 14 वर्षाच्या वनवासानंतर अयोध्येत परतले होते, तेव्हा त्यांच्या स्वागतासाठी हा उत्सव साजरा केला जातो. गुढीपाडवा हा सण 3.5 शुभ मुहूर्तापैकी एक मानला जातो. या दिवशी लोक पारंपरिक वेशभूषा करतात, नवीन कार्याचा शुभारंभ आणि नवीन वस्तूंची खरेदी करतात. गुढीपाडवा हा आनंदाचा सण आहे. या दिवशी लहान मुलांच्या शाळेत पाटीपूजन म्हणजेच सरस्वती पूजन केले जाते. घरोघरी गोड पुरणाची पोळी बनवली जाते. गुढीपाडवा हा सण आपल्याला काळ विसरून उमेदीने, आनंदाने जगण्याचा संदेश देतो. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.